पुण्यात PT तासावरुन आलेल्या मुलींचे कपडे बदलतानाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग, आरोपींच्या विरोधात पोक्सोसह BNS कलम 77 अंतर्गत गुन्हा दाखल. पुण्यातील शाळेत मुलींच्या चेंजिंग रूममध्ये मोबाईल ठेवून रेकॉर्डिंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यातील पाषाण भागातील नामांकित शाळेतील धक्कादायक प्रकार हा घडलाय. शाळेत शिपाई असलेल्या व्यक्तीनेच हे व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी शाळेतील शिपाई तुषार सरोदे याला पोलिसांनी अटक केली असून त्याने केलेल्या कृत्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकची माहिती अशी की शाळेतील किचन रूममध्ये ड्रेस चेंज करायला आलेल्या विद्यार्थिनींचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आल्याचा प्रकार पुण्यातील एका नामांकित शाळेत घडलाय. या प्रकरणी चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा सगळा प्रकार 6 जानेवारी रोजी घडलाय. शाळेत खेळाचा तास संपल्यानंतर शाळेतील विद्यार्थिनी शाळेत असणाऱ्या किचन रूममध्ये ड्रेस चेंज करायला गेल्या. त्या ठिकाणी शाळेतील शिपाई सरोदे हा उपस्थित होता. विद्यार्थिनींनी त्याला तिथून जायला सांगितले असता त्याने त्याचा मोबाईलचा कॅमेरा सुरू ठेवून रूममध्ये असलेल्या एका स्विच बोर्डवर ठेवला. दरम्यान हा सगळा प्रकार विद्यार्थिनींना लक्षात आला आणि तात्काळ त्यांनी व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट केला. दरम्यान घडलेला संपूर्ण प्रकार विद्यार्थिनींनी त्यांच्या पालकांना सांगितल्यावर त्यांनी शाळेतील मुख्याध्यापिका यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शिपाई सरोदे याला विचारले असता त्याने या प्रकरणाला नकार दिला. मात्र हा प्रकार जेव्हा शाळेच्या व्यवस्थापनाला कळला तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा सरोदे याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचा मोबाईल रेकॉर्डिंगसाठीच ठेवला असल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर शाळेच्या व्यवस्थापनाने पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी गुन्हा दाखल करत सरोदे याला अटक केली आहे. आरोपींच्या विरोधात पोक्सोसह BNS कलम 77 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, AS Marathi news, doctor Anant Kharade, मुख्य व्यवस्थापकीय संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.